हे चाललेली आहे साफसफाई, कारण का उद्या परवा आहे रक्षाबंधन. उद्या शुक्रवारचा वार आहे, आज गुरुवार आहे. आणि समर्थ कामाला लावलंय. समर्थाला मी फॅन पुसून दे म्हटलं. फॅन बघा किती खराब झाले, सतत पुसत असतो तरी पण यांना सारखे खराब होत असतात. आता हे झुंबर पण म्हण तर किती वेळा पुसतो आपण तरी सारखंच खराब होतात.
आपण
आपण म्हणजे तू रे. आता मी वरती चढले तर तुम्ही काय म्हणाल, मम्मी पडशील वरती नको चढू. का चढू मी? हा नको ना मग, नाहीतर तू तर मी चढते, मागात पडेल ना.
नको बाबा.
आता तो झुंबर पण पुसणार आहे, फॅन पण पुसणार आहे. जरासं ना मी सगळीकडचे जाळी जळमटे वगैरे सगळी काढून घेतली आणि त्याला आता कामाला लावलंय. आणि एक इकडे आहे ना मी मस्त असा कढी चावल करणार आहे. त्याची फरमाईश आहे की मम्मी कढी कर आणि चावल कर, त्याला खूप आवडतं. तर एकीकडे मी पातळ असं खिचडी भात करू म्हणतोय, तर खिचडी भात आणि एकीकडे कढी करायला लावली. आता त्यात आहे ना भजीचे असे गोळे करतात ना, तर ते गोळे पण करणार आहे आणि ते टाकणार आहे त्यात. आणि ओट्यावरती बघा पसारा भरपूर आहे, आता तो पण आवरणार आहे. पहिले म्हटलं जेवण करून घ्यावं आणि मगच आवरून घ्यावं. तर आता एकीकडे कढी झालेली आहे आणि मी आता कढीमध्ये टाकण्यासाठी हे बेसन पिठाचे गोळे हे तयार करते आणि कढीमध्ये टाकते. आणि समर्थाने काय केलं, लगेचच कढी उकळली नाही तर लगेचच आहे ना गरमागरम असा भात घेतला आणि कढी घेतली. त्याला ना अजिबात अजिबात त्याला कंट्रोल व्हायना. तर बघू शकता आता गोळे तयार करते आणि कढीमध्ये टाकते. हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर ही वेळ आहे संध्याकाळची सहाची आणि गौरी आणि तिची आत्या म्हणजे माझ्या नणंदबाई ह्या सोबत आल्या आणि आई बाबा आणि ते सकाळी अंबरनाथला गेले होते. बाबांनी काय केलं, अंबरनाथला गेले आणि तिथे रक्षाबंधन साजरी केली. त्यांची बहीण अंबरनाथला असते. मग तिथून परस्परी आले इकडे आणि त्यांनी काय केलं, येतानाच आहे ना नॉनव्हेज भाजी घेऊन आले होते नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी.
ठेवू नकोस, जेवणात केस जातील माझ्या.
काय
श्रावण चालू आहे आमच्या घरी,
हो ना, श्रावण चालू आहे,
पण काही माणसं अशी ज्यांना श्रावणाचं काही पडलेलंच नाहीये.
आता हे पापलेट फ्राय करायचे, कोळंबी रस्सा करायची.
मी करते कोळंबी फ्राय, सॉरी काय कोळंबी रस्सा आणि पापलेट फ्राय.
मी करते.
भात घालते आणि वाटण वाटते.
हो हो चालेल.
आपल्याला काय, मला तर नाही वाटत काय करावं म्हणून, कारण का बटाट्याची भाजी करते.
काय लोक करते. हा, आपण किती जण येऊ? तुम्ही आणि फक्त आत्यानी ओमकार.
हा,
समर्थाने पण श्रावण नाही पकडलाय ना?
त्यांनी पकडला.
हा मग.
आणि इथे बघा आता आज घर भरलेलं आहे, तर इतकं मस्त वाटतंय ना, सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालल्या आहेत, हसणं खेळणं चाललंय. कारण का दररोजचं कसं समर्थ आणि आम्ही दोघंच असतो, त्याच्यामुळे काय समर्थचा अभ्यास वगैरे त्याचं ते चाललेलं असतं आणि आम्ही दोघं आपले बसलेलो असतो. तर आज घर भरलेलं आहे आणि मस्त गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत.
करा दिलशील का चुकून. लक्ष ठेव बाई, मी पण कामाच्या कामात.
नाही श्रा श्रावण आहे तुझा.
हा, श्रावण आहे माझं बाई.
आता मस्त कोळंबी खाणाऱ्यांची मजा आहे. बाबा कुठे गेले?
खाणाऱ्यांची मजा आहे, कारण की खाणाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये
आपल्याला साधा हरभऱ्याची आमटी.
बाई, वडा गायब नाही.
मस्त आता कोळंबीमध्ये मीठ टाकते.
मीठ तर सगळ्यातच टाकतो आपण, त्यात नवीन काय.
तोंडाला गौरीच्या पाणी सुटलेलं आहे, श्रावण महिना आहे ना, गौरीच्या तोंडाला पाणी सुटले कारण का तिची फेवरेट आहे.
नाही सुटलेलं आहे, नाही सुटलंय. टेन्शन नाहीये.
नेहमी तू येतेस का ग?
काय नाही, जेव्हा पण येते तेव्हा रे इन जनरल. अरे हे यांनी यांची फन्सच काढलेली आहे ताई. कशी यांची साफ करते, तुला काय माहिती ऑलरेडी.
ते नाही काढत.
ते फ्राय के केल्यानंतर चांगले असतात असं म्हणतात.
नाही नसतात, तुला नाही माहिती. मी त्या बाईला बघते, ती मस्त साफ करते.
आम्ही खाल्ले.
कोणती बाई आहे ती?
दाखवते.
ओके,
तुझ्याच दिवस दादाशी बोलल, दादा बोलल ते गोष्ट.
तर आता इथे पापलेट फ्राय झाले, एकीकडे कोळंबी रस्सा झाला आणि ह्यातली जी डोकी सेब जे काही होतं ना त्याचा थोडासा असा रस्सा केलाय. आता हे सगळं नॉनव्हेजचं झालेलं आहे, पहिलं भात पण झालेलं आहे. आता फक्त हरभऱ्याची आमटी घालते आणि किचन ओटा क्लीन करून घेते. बाहेर बघा सगळ्यांच्या गप्पा.
हा, मग टेन्शन नाही आपल्याला.
हे बघ, त्याला बोलतोय, त्याला बघ.
काय वायफाय त्याच्या घरात. हॅलो.
आणि आता नऊ साडेनऊ झाले. सगळ्यांना म्हटले की जेवून घ्या, प्रवास करून आले होते, थकले होते, तर जेवून घ्या, आराम करा, परत उद्याचा दिवस पण रक्षाबंधन आपण साजरी करायची आहे, तर सगळेजण परत धावपळ होणार आणि दिवसभर काय आराम करायला भेटणार नाही, म्हणून लवकर जेवून घेऊ आणि आराम करू. तर चला मग आता सगळेजण जेवतायत, आम्ही पण जेवून घेतो. आणि यासोबतच माझ्या आजच्या व्हिडिओला मी एंड करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना शुभरात्री.
काय नको नको, मला एवढी आशिर्वाद नको नको, मी बाकी नको. नाही, मी आम्हाला आशीर्वाद नको, राहू दे.
भात घ्या.
यात भरपूर भाकरी आहे तिथं.
ए, ठीक आहे.
घे. सोनू, मग अशी एक वाईट काढला पण कुठं?
पुसलं मी.